निवडणूक तोंडावर भुस तरी भुसावळकरांसह कार्यकर्त्यांमध्ये निरुत्साह. याचे मुख्य कारण नेते, पदाधिकारी व मूलभूत सुविधांचा अभाव. सत्ताधाऱ्यांचा पाच वर्ष कार्य कार्यकाळ तदनंतर चार वर्ष प्रशासक असे नऊ वर्ष वर्षाच्या प्रतीक्षेनंतर निवडणुकी तोंडावर तरी देखील विरोधक असोत की सत्ताधारी तरी दे कार्यकर्त्यांसह भुसावळकरांमध्ये निवडणुकीबाबत निरुत्साह दिसून येत आहेत. निवडणुकीचे दिवस असले तरी कार्यकर्ते व भुसावळकर निव निवडणूक तोंडावर होऊन देखील सध्या सुरू असलेली गुलाबी थंडीसारखेच कार्यकर्ते म्हणा की भुसावळकर थंड ब थंड बस्त्यात दिसून येत आहेत. सत्ता भोगलेले सत्ताधारी म्हणा की विरोधक, कोणालाही कार्यकर्ता म्हणा की जनसामान्यांकडे जणू पाठच फिरवतानाचे नऊ वर्ष मरणयातना भोगले भोगले आहेत. त्यात प्रशासक राज असले तरी सर्वांनी सत्ताधारी विरोधक प्रशासकास ही पारखले असल्याने निरुत्साहाचे हे मुख्य कारण म्हणावे लागेल. नवरी मरो की नवरा, सर्व आपल्या दक्षिणेसाठी धडपड धडपड करताना दिसून येत असल्याचे चित्र होते, असेही बोलले जात आहे. यामुळे निरुत्साहाचे हेच मुख्य कारण म्हणावे लागेल. आणि फक्त निवडणूक लागली की राजकीय पक्षनेते, पदाधिकारी सक्रिय होतात आणि तेव्हाच नागरिक म्हणा की कार्यकर्ता आठवतोय, अशी गत सर्वांनीच अनुभवली असे ही बोलले जात आहेत. प्रशासक असो की सत्ताधारी, विरोधक सर्वच स्वहित साधतानाचे चित्र असल्याने एकाच माळेचे मणी यामुळे कार्यकर्ते जनता समजून चुकले असल्याचेही आता उघडपणे बोलले जात आहेत. निवडणूक, मतदान, विजयी पराभूत उमेदवार तसेच नेते, पदाधिकारी जे हे झा सर्व झाल्यावर कार्यकर्ते जनता वाऱ्यावर सोडून आपले हित कसे जोपासता येईल हीच परिस्थिती निर्माण होईल ही अशी ही चर्चा जोर धरू लागली आहे. मग नेते असोत की पदाधिकारी म्हणा किंवा विजयी उमेदवार, मूलभूत सुविधेसाठी किंवा काही समस्येसाठी त्यांच्या मागे फिरून चपलाच घासावे लागते आणि ते मस्त मौलासारखे आपल्या शाळेत मग्न दिसून येतात. असे चित्र आता नेहमीचेच झाले म्हणून म्हणूनच कार्यकर्ता नागरिकांमध्ये निरुत्साहाचे वातावरण असल्याचे उघडपणे बोलले जात आहे. पूर्वी निव निवडणुकी बिगुल वाजताच सर्व शहरभरात कार्यकर्ते म्हणा की जनता यांच्यात मोठ्या प्रमाणात उत्साह संचारायचा. पण आता नेते, पदाधिकारी हे फक्त न फक्त आपली राजकीय पोळी साधण्यात मग्न असल्या असल्याकारणी प पहिले व आताच्या प पक्षांच्या नेत्यांसह का क पदाधिकाऱ्यांमध्ये विचारसरणीत मोठे फरक सर्वांनी जाणून घेतल्याने निरुत्साहाचे हेच मुख्य मुख्य कारण असल्याची चर्चांना उघडपणे उधाण येतानाचे दिसून येत आहेत.